खासदार रक्षा खडसे रावेर लोकसभा मतदारसंघाच्या भाजपा युतीच्या ते उमेदवार. तसं तर कुणाच्याही प्रश्नांच्या अध्यात मध्यात न पडता केवळ घेतलेली कामं पूर्णत्वास नेणं हाच त्यांचा आनंद आणि हेच त्यांचं स्वाभाविक काम. पाच वर्षातील खासदारकीत असो की आतापर्यंतच्या निवडणूक प्रचारात असो, त्यांनी पलटवार कुणावरही कधी केला नाही. पण भुसावळ तालुक्यातील किन्ही गावात मात्र त्यांनी अप्रत्यक्षपणे विरोधी पक्षांच्या उमेदवारांवर पहिला पहिला पलटवार केला. रक्षा खडसे यांनी सभागृहात रेल्वे अप्रेंटिस मुलांना नोकरीत घेण्याबाबत प्रश्न उपस्थित केले. त्याला यश आलं. कोर्टाची मनाई असतानाही वीस टक्के जागा या अप्रेंटिस विद्यार्थ्यांसाठी राखीव ठेवण्यात येतील असा निर्णय घेण्यात आला. पण त्यानंतरही विरोधी उमेदवार डॉक्टर उल्हास पाटील यांनी या मुलांना पुन्हा काही आश्वासनं दिलेत. आपण एवढं पोटतिडकीने हे प्रश्न मांडलेत आणि त्यानंतरही त्यांनी फोल आश्वासनांवर विश्वास ठेवावा याबाबत वाईट वाटून खासदार रक्षा खडसे यांनी हा पलटवार केला. बघूया तो प्रत्यक्षातच.
तीन वर्षाआधी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आणि खास करून आपल्या भुसावळ तालुक्यासाठी जो महत्त्वाचा होता तो अप्रेंटिसशिपचा, की बऱ्याच मुलांना असं वाटत होतं की अप्रेंटिसशिपचा मुद्दा कोणी उचलत नाही, पण मागच्या सातत्याने जर तुम्ही सगळं लोकसभेचं माझं रेकॉर्ड काढलं, आता तर कोणतीच गोष्ट लपून नाही राहत. कोण पदाधिकारी कसं काम करतोय, कोणता खासदार कसं काम करतोय, आमदार काम करतोय, हे सगळं तुम्हाला दिसत असतं. आणि कोणता खासदार आपले प्रश्न हे पार्लमेंटमध्ये मांडतात, आता सगळं टी व्ही चॅनलच आहे, त्याच्यामुळे यूट्यूबवर गेलं तर तुम्हाला तिथून दिसेलच. पण काही गैरसमज माझ्याबद्दलही ह्या पंधरा वीस दिवसापासनं काही विरोधी पक्षाच्या लोकांनी पसरवलेले आहे की रक्षाताईंनी काहीच कामं केले नाही. पण मी आपल्याला सांगते की जर आपण सगळा रेकॉर्ड काढला तर अप्रेंटिसशिपच्या संदर्भामध्ये मीच एकटी होते आणि माझ्या समोर सोबत भारतीय जनता पार्टीचेच खासदार होते, ते पण दुसऱ्या राज्याचे आणि आपल्या राज्यामधनं मीच एकटी होती की आम्ही सातत्याने प्रश्न तिथे अप्रेंटिसशिपचा मांडला. आणि ही गोष्ट कुठेतरी सरकारने ग्राह्य धरून आणि त्याचबरोबरने जे काही आंदोलन आपल्या मुलांनी केलेले या सगळ्या गोष्टींचा विचार करून सरकारने वीस टक्के आरक्षण द्यायचं ठरवलं. आणि त्या वीस टक्के आरक्षणमध्ये शेवटी काही गोष्टी ज्या आहेत त्या सरकारलाही काही मर्यादा आहे, कारण की कोर्टाच्या निकालाच्या विरुद्ध सरकार जाऊ शकत नाही. आणि हा निकाल दोन हजार चौदाच्या आधी म्हणजे जेव्हा काँग्रेसचं सरकार होतं तेव्हा कोर्टाने दिलेलं होतं की अप्रेंटिसशिपची डायरेक्ट भरती होणार नाही, परीक्षेच्या माध्यमातूनच भरती होणार. पण हे केल्यानंतरही आपल्या सगळ्या मुलांचा, सगळ्या लोकांचा आग्रह होता, त्याच्यामुळे आणि आम्ही सातत्याने प्रश्न मांड धरल्यामुळे सरकारने आज वीस टक्के आरक्षण केलं. पण समोरच्याकडनं जे आरोप केले जात आहेत तर मी आपल्याला विनंती करेल की ह्या सगळ्या गोष्टींना आपण लक्ष नका देऊ.